पाकिस्तानबरोबरचं युद्ध हे अजून अधिकृत नाही आहे. आपला स्टँड असा आहे की पाकिस्तानमध्ये जे दहशतवादी आहेत आणि त्यांना सपोर्ट करणारे जे लोक आहेत त्यांच्याविरुद्ध आपलं युद्ध आहे. अजून अधिकृत पाकिस्तान देशाविरुद्ध आपण युद्ध डिक्लेअर केलेलं नाही आहे. परंतु जे लोक माझं म्हणणं ऐकत असतील, मला माहीत नाही किती लोक ऐकतात, किती लोक सिरियसली घेतात, परंतु हे दीर्घकाळ चालणार आहे. आणि एक सैनिक हा 1 लाख नागरिकाबरोबर असतो. एका सैनिकाचं बलिदान इतकं सोपं नाही आहे. काल मुंबईतला एक जवान शहीद झाला, साताऱ्याचा एक जवान शहीद झाला. एका जवानाचं लग्न असताना तो लग्न झाल्यानंतर दुसऱ्याशी बॉर्डरवर गेला. तर जवान काही शहीद होण्यासाठी जात नाहीत, ते त्यांचं कर्तव्य आहे असलं तरी आपलं कर्तव्य आहे की एक एक जवान आपल्याला टिकवायचा आहे, एक एक जवानाचं संरक्षण करायचं आहे. त्यासाठी नागरिकांनी आता हे लक्षात घेतलं पाहिजे की ही लढाई आपल्यापर्यंत येणार आहे, आज नाही तर उद्या, वेगवेगळ्या पद्धतीने. आणि लोक म्हणतात की भारतातल्या शहरांना धोका आहे, 100% धोका आहे. सिरियल ब्लास्ट आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे धोके आहेत. आणि उद्या जरी शस्त्रसंधी झाली, उद्या जरी अमेरिकेने मध्यस्थी केली, उद्या आणखीन काही घडलं तरी हा धोका कायम आहे. त्याच्यामुळे आता आणि हे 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 आपले जे पूर्वज होते, मी त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे की महात्मा गांधी असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, नेहरू असो, सावरकर असो, सुभाषचंद्र बोस असो, हे वेगवेगळ्या विचारांचे लोक असले तरी त्यांना माहीत होतं की हा प्रश्न असा सुटणार नाही, हे पुढच्या पिढ्यांना लढावं लागणार आहे. आपली 75 वर्ष लढाई चालूच आहे, अजून ही लढाई चालणार आहे आणि ह्याचा काही कालावधी नाही आहे. आणि पाकिस्तान पूर्ण नष्ट होईल वगैरे असा हा कॉन्सेप्ट नाही आहे, कारण एका विचारधारेची लढाई आहे, ही विचारधारा पण नाही आहे. जसं देव आणि दानवांची लढाई व्हायची पुराणांमध्ये, तर तो दानव जो आहे तो दानवच आहे, तसं आहे ते पाकिस्तानचं. तिथे ते इलेमेंट्स असणारच आहेत. म्हणजे अण्वस्त्र युद्ध झाल्यानंतर या जगात फक्त झुरळं जगतील असं एक सायंटिफिक मी वाचलं होतं. आता मला त्यातले फॅक्ट्स एकदम माहीत नाहीत, कारण अण्वस्त्र युद्ध झाल्यानंतर झुरळं कसे काय जगतील मला माहीत नाही. पण समजा, पण झुरळाचं एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे तो अण्वस्त्र युद्धामध्ये जगेल, पण उलटा झालेला झुरळ असतो ना, त्याला सरळ होता येत नाही स्वतःला. कळलं का? निसर्गामध्ये कोणतीच गोष्ट सरळ नाही आहे. त्यामुळे भारतीय नागरिकांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की युद्ध सीमेवर चाललेलं आहे, त्यांचे एअरबेस बर्बाद केले आहेत, मिसाईल्स पडले असं नाही. हे युद्ध आपल्या भूमीवर आतमध्ये येणार आहे प्रत्यक्षात वेगवेगळ्या फॉर्ममध्ये. जरी पाकिस्तान तुटला, जरी पाकिस्तानचा पराभव झाला, आर्मीचा पराभव झाला, तरी हे युद्ध. त्यामुळे आता आपली मानसिकता तशी तयार केली पाहिजे आपण. त्यासाठी भयाच्या अवस्थेत राहायची गरज नाही, युद्धाच्या सरावाच्या स्थितीमध्ये आपण कायम राहायला पाहिजे.